नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहरात इंदिरा कॉलनीमध्ये सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांची वस्ती आहे. नागरिकांना अरुंद व तुंबलेल्या गटारींचा प्रचंड त्रास आहे. या सांडपाण्याचा निचरा होत नाही, कारण पाण्याचा डहाळ एका बाजूला व गटारीचा डहाळ एका बाजूला, यामुळे गटारी तुंबल्या आहेत. गटारी तुंबून या गटारीमध्ये छोटे छोटे किडे, आळ्या झाल्या आहेत. त्यामुळे दुर्गंधी पसरून स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. इथल्या नागरिकांना मतदानाचे पॉकेट म्हणून पाहणाऱ्या राजकारणी मंडळींनी त्यांच्या सोयीसुविधांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. लोक फक्त निवडणुकीपुरते येतात व आमचा वापर मतदानासाठी करून घेतात व विद्यमान आमदार अशोकराव माने यांनी या गोष्टीकडे लक्ष घालावं. शेजारी असणारा कचरा डेपो याचा देखील त्रास या नागरिकांना होत आहे. कचरा गोळा करणारी संपूर्ण शहराचा कचरा गोळा करतात. रस्त्यावरून जाताना कचरा रस्त्यावर सांडला जातो. त्या दुर्गंधीचा त्रास इथल्या नागरिकांना होत आहे. त्याचबरोबर इथल्या नागरिकांच्या घरातील कचरा देखील या कचरा गाडीतून घेतला जात नाही, अशी तक्रार नागरिकांनी यावेळी केली. याबद्दल नागरिकांनी एकत्र येऊन प्रशासनास इशारा दिला आहे की या गटारीचे काम, रस्त्यावरील सांडलेला कचरा व स्थानिक घरातील कचरा याचा बंदोबस्त ताबडतोब करून द्या, अन्यथा मोठे आंदोलन करून प्रशासन आणि इच्छुक उमेदवारांना सळो की पळो करून सोडू, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी इंदिरा कॉलनीतील स्थानिक नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
रोहित रामचंद्र सपाटे, इंदिरा कॉलनी, पेठवडगाव. इथं कचरा कुंडी गटारीमुळं मी गेल्या 2 वर्षापासून 1.5, 2, 2.5 लाख रुपये लहान माझ्या मुलग्याला मला पैसे घातलेत. प्लेटलेट माझ्या 1,41,000वरनं डायरेक्ट 85,000वर आल्या, 85,000वरनं डायरेक्ट 17,000वर आल्या. आणि ICUमध्ये 7 दिवस मी ICUमध्ये होतो. मला कव्हर झालं नाही. अशोक पाटलांनी यांनी कव्हर केलं. रात्री 1:30 वाजल्यापासून 7 दिवसात मला कव्हर केलं. हे रिपोर्ट बघा.
इंदिरा वसाहतमध्ये 2016ला इलेक्शन झाले. 2016च्या इलेक्शन नंतर या इंदिरा वसाहतमध्ये कुठला नगरसेवक इथं निवडून दिलेला, तो आज सगळ्या तिथली दखल घ्यायला या इंदिरा कॉलनीला नागरिकांना विचारा, बाबा तुमची इथं गल्लीत गटरी आहे का, लाईट आहेत का? या रस्त्याच्या गटरी केल्यात. या गटरीचा ढाळ पूर्णपणे इकडे जातोय. गटरीचं पाणी जायला पाहिजे तिकडं, या रस्त्याचं पाणी रस्त्यावर येतंय. इथं राहणाऱ्या लोकांना त्याचा त्रास आहे. परत चिकनच्या वगैरे इथनं गाड्या जातात, त्या गाड्या चिकनचं सगळे इथं घाण पडतात. त्या पक्षी तिथलं उचलून आणून इथं पाण्याच्या ह्याच्यात टाकतात. तसलं पाणी आम्ही प्यायचं का? मध्यंतरी तिथल्या पक्षाने ते चिकनचं जो महिला वगैरे असतोय तो त्या पाण्यात टाकीत टाकलेला.
ते पाणी नागरिक इथले पितात, सगळं वडगावला जाते. तसले आम्ही माणसं आहे का जनावर आहे हे नगरपालिकेला कळायला पाहिजे. याची दखल जर घेतली नाही नगरपालिकेनं, आम्ही लाईट बिल, पाणीपट्टी, घरपाळा ह्याच्यावर बहिष्कार टाकणार. इथून पुढे आम्ही इथे एकही घरपाळा आणि पाणीपट्टी कोणी भरणार नाही. जशी घरपाळा पाणीपट्टीचे आमच्याकडून पैसे तुम्ही उचलताय तसं ह्या वॉर्डात तुम्ही काम केलं पाहिजे. त्या पैशाचा आम्हाला हिशोब पाहिजे. आज तागायत इथं कुठलं टेंडर निघाले, किती पैसे इथं कामासाठी मंजूर झाले त्याचा आम्हाला आढावा पाहिजे, पाठपुरावा पाहिजे. त्याची दखलही आम्ही घेणार. जोवर ह्या गटरीचं काम होत नाही तोवर इथं एकही कचरा गाडी आज संध्याकाळपासून इथं येऊन देणार नाही. तर सगळ्या गाड्या तिथं घसारतीलाच उतरून घेणार. तर इथं वरती जो कचरा आहे तो कमी केला पाहिजे. बाकीच्या नागरिकांना जो त्रास होतोय तो आज सगळ्यात कमी केला पाहिजे. आणि जे जे नगरसेवक इथं निवडून दिल्या 2016ला, त्या नगरसेवकांनी आता येऊन इथं दखल घेतली पाहिजे. नसेल तर इथून पुढे जे इलेक्शन होणार आहे त्या इथं कुणाला निवडून द्यायचं नाही, निवडून कुणाला द्यायचं नाही. तुम्ही एकजूट व्हा, आपण इथं लढूया. तुम्ही एकजूट व्हा, आपण इथं लढूया. आपण पुढे झाल्याशिवाय इथली व्यवस्था होणार नाही.
हां, हॅलो. हे जे आता आम्ही इंदिरावासात राहतोय, इथं आम्ही माणसं राहतोय आणि इथं काय आहे, सुधारणा कुठल्याच गोष्टीची नाही. सगळ्या बंगलं, गाड्या, घोडं सगळ्यांनी सुधारणा केल्या, खरं आमच्या इंदिरावासात कुठलीही सुविधा नाही. आमची पोरं आजारी पडतात, आमच्या मुलासनी आजार 2 रुपये रोजगारला कामाला गेल्याशिवाय बायकासनी पोटाला नाही, खरं दवाखान्याला पैसा या घाणीमुळे जातोय आमचा. ह्याला काय करायला पाहिजे हे तुम्ही ताबडतोब ह्याचा बंदोबस्त करावा लागणार. नाही केला सा तर आम्ही आंदोलन करून आम्ही नगरपालिकेच्या दारात हे करणार.
बघा, गटार आहे, गटरीचं पाणी तुंबतंय, साऱ्या घरात आळ्या येते त्या पोरं आमच्या. आम्ही कामाला जायचं, काम करून यायचं आणि तेवढं पोरासनी दवाखान्यात घालायचं. पोटाला बघायचं का दवाखान्याला बघायचं, एवढंच येतं. आळ्या घरादारातनी सगळ्या होत्या त्या. आम्ही कसं जगायचं आणि कसं हे करायचं तुमचं तुम्ही ठरवा. चांगलं गावातनी चांगल्या हायपाय बंगल्यातनी तुम्ही सोय करताय तिकडे, आमच्या इंदिरा कॉलनीची का सोय करत नाही सा?
आज आपण वडगाव शहरात बघितलं तर प्रत्येक गल्लीतली, प्रत्येक भागातली साफसफाई आणि गटरीची गटर काढली जाते, परंतु इंदिरा कॉलनी कधी गटर काढायला येत नाहीत किंवा इथली साफसफाई होत नाही. काय, थांबा थांबा.
नमस्कार, माझं नाव विशाल मलगुंडे. मी इंदिरा कॉलनी झाला आता 20 वर्ष 25 वर्ष राहतोय, पण इंदिरा कॉलनीचा विकास म्हणून काही झालेला नाही आहे. कारण नगरपालिकेचं काही काम असते, गटर, रस्ता, लाईट हे आम्हाला देणं गरजेचं आहे. का? कारण तुम्ही आमच्याकडनं घरफाळा, पाणीपट्टी घेताय, पण इथला तुम्ही स्वच्छतेचा विकास म्हणला असाल तर तुम्ही काही करत नाही सा. गटर बघायला गेलं तर गटर तुंबलेले, रस्ता नाहीये, या जायला वाहनांना त्रास होतोय. हे नगरपालिकेचं काम आहे. नगरपालिका विचारायला गेलं, अर्ज दिला तर अर्ज फक्त घेतात, पण अर्जाचा काही त्या पाठपुरावा होत नाही.
आता नगरसेवकांच्या पाशी मी जाऊन आलो तर नगरसेवक काय म्हणतात की आमचं नाही आहे, प्रशासनिक आहे. प्रशासकापाशी गेलं तर म्हणतात की आमच्याकडे पैसा नाही आहे. आता मग आमदारांना काही करायचं का नाही करायचं? का आमदारांना फक्त आम्ही निवडून द्यायचं का खासदारांना आम्ही निवडून द्यायचं? एवढं तुम्ही वापर करून घेणार आमचा. इंदिरा कॉलनी तुम्ही फक्त 5 वर्षात एकदाच येतायसा निवडणुकीसाठी. आता निवडणूक आल्या म्हणून तुम्ही आतापर्यंत तुम्ही आता लक्ष देणार, पण 5 वर्ष तुम्ही काय केलं सा याचा पण तुम्ही विचार करायला पाहिजे. तुम्हाला निवडून कशासाठी दिलंय? आमचं घर चालवू नका तुम्ही, आमच्या आम्ही चालवतोया, पण तुम्हाला ज्यासाठी निवडून दिलंय त्यासाठी तुम्ही कार्यरत राहा. गटर असेल, लाईट असेल, पाणी असेल, याच्यासाठी कोण आले का? इलेक्शन पुरतं तुम्ही हे चढतायसा, इलेक्शन झाल्यानंतर कुणीही इकडे लक्ष देत नाही. कचरा कुंडी तुम्ही केलेली आहे सा, कचरा कुंडी आता तुम्ही हलवू शकत नाही सा, पण त्याचं काय होतंय, वास येतोय, माश्या होत्यात, त्यासाठी इंदिरा कॉलनी किती आजारी पडलेत. मागल्या वेळी घरटी पेशंट होते, घरटी हा 4-4 पेशंट.
घरातली चार चार पेशंट एका खायला अन्न नाही.
हा
हा, कामाला लोकांच्या रोजगारला जायचं, 2 रुपये कमवून आणायचं, खायला घालायचं, खायचं, लोकांनी खायचं काय?
आमच्या इथली माणसं सकाळी मिळवतात, संध्याकाळी संपवतात. इथं कोणाचा बंगला नाही का काय नाही.
इलेक्शनाच्या वक्तात तेवढा पाया पडा येत आहे आमच्या तुम्ही.
मग
आम्हाला गरज नाही तुमची. आमची जोपर्यंत सुधारणा होत नाही तर एकांवर यायचं नाही आमच्या वसादे. आमच्या आम्ही बघतो. आणि आम्हाला आमच्या इंदिरा कॉलनीतलाच नगरसेवक कोणतर पाहिजे नाही युवा पाहिजे.
कारण आतापर्यंत आम्ही खालच्या नगरसेवकांना निवडून दिलंय, पण खालचा नगरसेवक फक्त 5 वर्षांनी एकदाच येतोय.
5 वर्ष 50 वर्ष आम्ही मत देतोय, काय काय उद्या सुद्धा पैसे काय होईल म्हणून आम्ही सगळ्यांना निवडून दिलं, एकानं आमची पंचायती केल्या नाही. आता आम्हाला आमच्या इंदिरा कॉलनीतलाच कार्यकर्ता पाहिजे निवडणुकीच्या वक्ताला, तर इकडे वर चढून यायचं.
घर बांधायला का बांधाय
तुम्ही
आणि हा हे सुधारणा करायची असेल तर आमची वसाहत याच नाही, याच नाही कुणी.
गावात घर बांधायला पैसे गावात
नगरपालिका फक्त आमच्याकडनं काय घ्यायला येत्या, घरपाळा, पाणीपट्टी हे, पण त्याचा उपयोग तुम्ही रस्त्यासाठी गटरीसाठी केला का?
गाडी थांबत नाही म्हणा.
हा, कचऱ्याची गाडी जर थांबवली तर कचरावाला उरपाडा बोलतोय.
सगळ्या गाडी अडवल्या नगरपालिकेच्या आणि दारात थांबतात काय? आली नाही तर भुर्र दिशा उडून जाते बायका पोटला.
हा, कचरा घेण्याचं काम कोणाचं आहे? कचरावाल्याचं आहे, तरी सुद्धा आम्ही घालतोय कचरा त्यात.
बोला तुम्ही, बोला आता, बोला बोला बोला.
हा,
येऊ कालवा जायला पाहिजे काय? त्याला बोला सगळ्यांनी.
आमचा काही संबंध आहे म्हणजे
ए बोला पोरांनो, तुम्ही पण बोला सगळ्यांनी रे. जाऊ दे कालवा नगरपालिकेचं कान
थांब थांब थांब, कळून दे
आमचा संबंध नाही, तुमचा संबंध आहे, तुम्ही बघा म्हणतात.
उघडायचं नाही.
तुम्हाला.
एक सुद्धा गाडी थांबत नाही कचऱ्याची. कचरा घेऊन बाहेर आले की गाडी दंदा दंदा.
आज रात्री सोमवारपासून.
शिवसिद्धा न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.